कोकण ग्रामविकास मंडळ यांच्या वतीने भाजप नगरसेवक सीताराम राणे यांच्या पुढाकारातून ठाण्यामध्ये सुरू असलेल्या भव्य मालवणी महोत्सवामध्ये कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या नावाने उभारलेल्या कलादालनामध्ये दुसऱ्या दिवशी साहित्य संमेलनाची सांगता काव्यवाचनाने झाली. या कवी संमेलनामध्ये तब्बल 38 स्पर्धक कवींनी सहभाग घेत काव्यवाचनाची देखणी जुगलबंदी सादर केली. उन्नती गार्डन मैदानातील स्वर्गीय अजितदादा पवार महोत्सव नगरीमध्ये सुरू असलेल्या मालवणी महोत्सवाचे यंदाचे हे 27वं वर्ष आहे. महोत्सवात कविवर्य मंगेश पाडगावकर दालनामध्ये सायंकाळी काव्यधारा बरसल्या. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी संजोत ढवळे हिने स्वरचित कवितेद्वारे मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने मराठीतील दिग्गज कविवर्याचा उल्लेख असलेल्या कवितेतून अनोखी कवितांजली वाहिली. सखे ग बाई या कवितेतून एकनाथ शेडगे यांनी स्वतः अनुभवलेल्या प्रेमभावना व्यक्त केल्या. जयेश मोरे यांनी नको मोगरा किंवा चाफा सादर केली, तर वयोवृद्ध नवोदित कवी मनमोहन रोगे यांनी शुभ अशुभ या काव्यातून अंधश्रद्धेवरती प्रहार केलेत. रुपाली महाजन हिने नव्या जमान्यातील कविता सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. साहित्यिका प्रज्ञा पंडित यांनी कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन केले. यावेळी व्यासपीठावरती लेखक अनिल कालेकर, रश्मी जोशी आणि कवयित्री ज्योती शहाणे हे काव्यवाचन स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये मातोश्री कैलासवासी यमुनाबाई बाजी राणे पुरस्कारांचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना नगरसेवक सीताराम राणे म्हणाले, माझी आई यमुनाबाई राणे ही जरी शिक्षित नव्हती तरी तिच्या संस्कारामुळे आम्ही घडलो. त्या संस्कारक्षम पिढीची जडणघडण व्हावी या हेतूने गेली 17 वर्ष या महोत्सवामध्ये आईच्या नावाने पारितोषिके देत आहोत. दरवर्षी काव्यसंमेलन घेतोच, मात्र यंदा साहित्य संमेलनाची नवी रुजवात केली आहे. भविष्यात भव्य संमेलनं भरवून साहित्यिकांना अधिकाधिक सुविधा देण्याचा प्रयत्न राहील, असं आश्वासित केलं आहे.
वनमळा नामगणाचे घेता मिळतो आनंद सकळाचा, गणभक्तीचा महिमा आगळा.
नामगणाचे घेता मिळतो आनंद सकळाचा, गणभक्तीचा महिमा आगळा. नामगणाचे घेता मिळतो आनंद सकळाचा, गणभक्तीचा महिमा आगळा.
ये.